आदर्श आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी बाजार समितीची सुरू झाली चौकशी. रिसोड तालुक्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नियोजन समिती कारभाराच्या विरोधात व तसेच आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी रिसोड बाजार समितीचे माजी संचालक डॉक्टर रामेश्वर नरवाडे यांनी या अगोदर ऑनलाईन तक्रार करून आदर्श आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी चौकरी चौकशी करण्यासंदर्भात तक्रार दिनांक तीस बारा दोन हजार चोवीस रोजी दिली होती. त्या तक्रारीची दखल घेऊन वैशाली देवकर रिसोड मालेगाव विधानसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी वैशाली देवकर यांनी दहा एक दोन हजार पंचवीस रोजी रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर व सहाय्यक निबंधक रिसोड यांना याबाबतच्या तक्रारीची चौकशी करून अहवाल देण्याबाबत सांगितले होते. त्यानुसार दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नोटीस काढण्यात आलेली आहे. त्यामध्ये आचारसंहिता काळात केलेले भाडेपट्टी रद्द करणे आणि सभासदांना अपात्र करणे या संदर्भात रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विष्णुपंत भुतेकर, बाजार समितीचे सचिव, सहाय्यक निबंधक रिसोड व रामेश्वर नरवाडे यांना नोटीस पाठवण्यात आलेली आहे. चौकशीची तारीख दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता आपले म्हणणे सांगण्याकरिता तहसील कार्यालयामध्ये ठेवण्यात आली होती. इंडियन न्यूज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह वाशिम जिल्हा प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.